अक्षरवैभव the less आम्हा, अक्षरवैभव the less आम्हा, कृतज्ञ कृतज्ञ मन होते. अक्षरवैभव the less आम्हा, कृतज्ञ मन होते, लाभ तयाचा घेण्यासाठी अधीर ते जनते. किती कितीदा वागेश्वरीची, किती कितीदा वागेश्वरीची पूजा बांधावी, किती कितीदा वागेश्वरीची पूजा बांधावी, उपमा कालिदास म्हणून प्रचिती ही घ्यावी. रसिक जोवरी तोवर जगती, रसिक जोवरी तोवर जगती तुझीच जयगाथा, प्रतिभे पुढती तुझ्या सदैव झुकतो हा माथा. क्षितिजापाशी मेघ सावळा, क्षितिजापाशी मेघ सावळा दिसतो जेव्हा जेव्हा, क्षितिजापाशी मेघ सावळा दिसतो जेव्हा जेव्हा, क्षणात स्मरते मन माझे कविराजा तुझ तेव्हा. नको खरे तर आषाढाचे, नको खरे तर आषाढाचे निमित्तही कुठले, नको खरे तर आषाढाचे निमित्तही कुठले, हवे कशाला कृष्ण रंगते ढगास हो असले. जलद धावते निलाकाशी, जलद धावते निलाकाशी दृष्टीला पडती, काळे ढवळे कसेही असले स्मरण तुझे देती, स्मरण तुझे देती. तर महाकवी कालिदासाला आपण.